अवैध दारू विक्रेत्यांवर वर्धाच्या स्थानिक गुन्हे शाखेनं धडक कारवाई केली आहे. वर्धा स्थानिक गुन्हे शाखेचं पथक पोलीस स्टेशन समुद्रपूर परिसरात अवैध धंद्यांवर कारवाई करण्याकामी पेट्रोलिंग करत असताना त्यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे मौजा नंदोरी येथे आरोपी चंद्रकांत कळसकर याच्या राहत्या घरी छापा टाकला असता तेथे अवैध दारू विक्रीचं काम करणारा त्याचा साथीदार रंगेहात दारूची विक्री करताना आढळून आला. एका कारमध्ये मोठ्या प्रमाणात दारूचा मुद्देमाल आढळून आल्याने जागीच मोक्का जप्ती पंचनामा कारवाई करून आरोपीच्या ताब्यातून एक पांढऱ्या रंगाची रेनॉल्ड डस्टर कार, किंमत 10 लाख रुपये आणि अवैध दारू असं एकूण 11,65,100 रुपयाचा मुद्देमाल जप्त करत आरोपी चंद्रकांत कळसकर आणि किशोर बगडे यांच्यावर पोलीस स्टेशन समुद्रपूर येथे गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अपर पोलीस अधीक्षक सागर कवडे यांच्या मार्गदर्शनाखाली वर्धा स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या आदेशानुसार पोलीस पथकानं केली आहे. प्रतिनिधी मोहसिन खान, news today 24, Hinganghat, Wardha.